नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पंधरा डिसेंबरची सर्वात मोठी अपडेट, सर्वात आनंदाची बातमी सर्व महिलांसाठी. पाहू शकता बघा, उद्यापासून सुरू. तर आता फायनल झालेले, उद्यापासून तुम्हाला पैसे वाटप या ठिकाणी सुरू होणार आहे. कशा पद्धतीने त्या संदर्भाची काय माहिती आलेली आहे, कोणी ही माहिती दिलेली आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहिती समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. शेवटपर्यंत संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात येईल. त्या अगोदर सर्व महिलांना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पण शेअर करायचा आहे. बघा, लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या, म्हणजे जास्तीत जास्त महिलांना याची माहिती मिळाली पाहिजे. बघा, आता फायनलच झालेलं आहे, उद्यापासून तुम्हाला या ठिकाणी जे पैसे आहेत ते आता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. मग ह्यामध्ये तुम्हाला आता एकवीसशे रुपये मिळतील की पंधराशे रुपये ते देखील या ठिकाणी फायनल सांगण्यात आलेले आहेत, ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यासाठी सर्वांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो लगेचच त्या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी पाठवून द्यायचा आहे. आणि बघा, पुढे लगेच गुन्हा दाखल. आता हा जो काही गुन्हा आहे तो कोणावर दाखल होणार आहे ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर नेहमीप्रमाणेच थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती या ठिकाणी पुराव्याच्या सहितच समजून घेऊया. तर लगेच आपण सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. नेहमीच संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहितच पाहत असतो. पुरावा तुमच्यासमोर आहे. लोकमतला आलेली बातमी आहे, तेरा डिसेंबरची बातमी. बघा काय, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना सहावा हप्ता देण्यासाठी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात होईल का तरतूद? पाहू शकता बघा, सहावा हप्ता देण्यासाठी हिवाळी अधिवेशनात होईल का तरतूद. आता ह्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला एकवीसशे रुपये मिळतील की पंधराशे रुपये मिळतील, त्यासोबतच उद्यापासून मिळणार आहे, त्या संदर्भाची संपूर्ण माहिती तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. कोणीही माहिती दिली ते देखील आपण पाहणार आहोत. तर लगेच सुरुवात करूया. बघा, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर सतरा दिवसांचा कालावधी उलटून गेला. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना सहाव्या हप्त्याची रक्कम अद्याप मिळालेली नाही. अजूनही सहावा हप्ता जो आहे तो महिलांना त्या ठिकाणी मिळालेला नाही. महिला सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत, परंतु सहावा हप्ता मिळालेला नाही. आता बघा, लगेच आपण पुढे पाहूया. त्यामुळे सहाव्या हप्त्याची जी काही रक्कम आहे ती खात्यात जमा होणार कधी, या संदर्भात राज्यातील दोन कोटी पन्नास लाख लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षा केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची रक्कम देण्यासाठी राज्य विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात तरतूद होण्याची शक्यता आहे. बघा, आता जर आपण पाहिलं तर हिवाळी अधिवेशन त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आता नागपूरमध्ये ते नेहमीच होत असतं, नेहमीच हिवाळी अधिवेशन हे नागपूरमध्ये होतं, सर्वांनी लक्षात घ्या. तर हे हिवाळी अधिवेशन जे ते नागपूरमध्ये होणार आहे, त्याची तरतूद आता होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्य शासनामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने पात्र लाभार्थी महिलांना महिन्याला दीड हजार रुपये दिले जातात. बघा, त्यामध्ये जर आपण पाहिले तर आज त्या ठिकाणी काही मंत्री महोदयांची जी काही शपथविधी आहे तो देखील होणार आहे. म्हणजेच इतर जे काही विभाग आहेत त्या विभागांचा आता मंत्री महोदयांचा शपथविधी होईल. जर आपण पाहिलं असेल तर आतापर्यंत फक्त मुख्यमंत्री त्यासोबतच उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी झालेला होता, परंतु आता मंत्री महोदयांचा त्या ठिकाणी शपथविधी होईल आणि त्यानंतर वेगवेगळे जे काही विभाग आहेत, वेगवेगळे जे काही खाते ते वाटप केले जाऊ शकतात. आता बघा पुढे, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी म्हणजेच पंधरा ऑक्टोबरपर्यंत राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात पाचव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात आली होती. आता जो ज्या ज्या महिलांना हा पाचवा हप्ता आलेला होता तीन तीन हजार रुपयांचा, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. ज्यांना ज्यांना पैसे आलेले होते त्यांनी हो लिहून पाठवायचे. पटापट सर्वांनी हो लिहून पाठवा, म्हणजेच तुम्हाला पुढचा हप्ता त्या ठिकाणी येणार किंवा नाही ते देखील आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. ज्यांना ज्यांना आलाय त्यांनी हो लिहून पाठवा. पुढे बघा, त्यानंतर विधानसभा निवडणूक आटोपली. आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर सतरा दिवसांचा कालावधी उलटून गेला, मात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम अद्याप जमा करण्यात आली नाही. बघा, जर आपण पाहिलं तर आचारसंहिता देखील संप संपलेली आहे, तरी देखील अजूनपर्यंत पैसे सहाव्या हप्त्याची जी काही रक्कम आहे ती महिलांना आलेली नाही. आता हा सहावा हप्ता तुम्हाला उद्यापासून कसा येईल ते आपण पुढे पाहूया. बघा, त्यामुळे सहाव्या हप्त्याची रक्कम खात्यात केव्हा जमा होणार या संदर्भात योजनेअंतर्गत राज्यातील जवळपास दोन कोटी पन्नास लाख लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षा केली जात आहे. राज्यात स्थापन झालेल्या नवीन सरकारचे नागपूर येथील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन येत्या सोळा डिसेंबरपासून, बघा म्हणजेच काय तर आज पंधरा डिसेंबर आहे, उद्यापासून सोळा डिसेंबरपासून सुरू होत आहे. त्यामध्ये विविध योजनांसोबतच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यासाठी आवश्यक असलेली तरतूद मंजूर होण्याची शक्यता आहे. तर बघा, सोळा डिसेंबर म्हणजेच उद्यापासूनच या ठिकाणी हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि उद्यापासूनच तुम्हाला या ठिकाणी पैसे यायला सुरुवात होऊ शकते, कारण हिवाळी अधिवेशनामध्येच ही जी काही तरतूद आहे ती मंजूर होऊ शकते. बघा, तरतूद मंजूर झाल्यानंतरच खात्यात जमा होणार रक्कम, तरतूद मंजूर झाली नाही तर तुम्हाला पैसे येणार नाही, त्यामुळे उद्यापासूनच तुम्हाला आता या ठिकाणी सुरुवात होणार आहे. बघा, विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात सभागृहाची मंजुरी, बघा उद्यापासून त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे, सभागृह असेल तर त्या सभागृहाची मंजुरी मिळेल आणि या संदर्भातील वित्त विभागाकडून तरतूद मंजूर झाल्यानंतरच राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सहाव्या हप्त्याची रक्कम त्या ठिकाणी जमा होणार आहे. त्यामुळे महिलांनी काळजी करायची नाही आहे. डिसेंबर या ठिकाणी सुरू आहे. डिसेंबरची जर आपण पाहिलं तर पंधरा तारीख आलेली आहे आणि उद्यापासून तुम्हाला पैसे या ठिकाणी यायला सुरुवात होईल. त्यासोबतच बघा, अर्ज नोंदणींचाही त्या ठिकाणी निर्णय होणार आहे. म्हणजे ज्या काही महिला आहेत ज्यांना नव्याने अर्ज करायचा आहे त्यांचा देखील निर्णय होणार आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेत शासनाच्या पोर्टलवर अर्ज करून लाभार्थी महिलांची नोंदणी करण्याची प्रक्रिया विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी गेल्या चौदा ऑक्टोबरपासून बंद आहे. बघा, चौदा ऑक्टोबरपासून अर्ज करणे बंद आहे, नवीन महिलांना अर्ज करता येत नाही. त्या अनुषंगाने योजनेअंतर्गत नवीन लाभार्थी महिलांचे अर्ज स्वीकारून नोंदणी सुरू करायची की नाही या संदर्भातील निर्णयही विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात शासनाकडून होण्याची शक्यता आहे. म्हणजेच का उद्यापासूनच त्या ठिकाणी नवीन अर्ज भरून घ्यायचे किंवा नाही त्याचा निर्णय होईल. पैशांचा देखील निर्णय त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजेच उद्यापासूनच तुम्हाला पैसे येणार आहेत. आता बघा, जवळपास फायनलच झालेले पंधराशे रुपयांचा हप्ता तुमचा हा असणार आहे, एकवीसशे रुपयांचा नाही. एकवीसशे रुपयांचा हप्ता येण्यासाठी जे काही नवीन अर्थसंकल्प सादर होईल तर त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तुम्हाला या ठिकाणी जे काही एकवीसशे रुपये देण्याची तरतूद आहे ती त्या ठिकाणी करावी लागणार आहे. त्यामुळे एकवीसशे रुपये तुम्हाला सध्या तरी मिळणार नाही आहे, पंधराशे रुपयांचाच तुमचा हा हप्ता या ठिकाणी असणार आहे. आता बघा, महिलांवर गुन्हे दाखल होणार त्या संदर्भाची काय महत्त्वाची माहिती ती पाहूया. तर बघा, पुढे संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकतो बघा, लाडकी बहीण योजनेतील त्या महिलांवर दाखल होणार गुन्हा. बघा, नेमकं काय प्रकरण आहे, कारण काय, कोणत्या महिलांना गुन्हा दाखल होईल ते सर्वांनी जाणून घ्यायचे. त्यासाठी तुम्हाला सांगतोय, शेवटपर्यंत पहा. बघा, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सहा महिन्यात आतापर्यंत एकूण सतरा हजार कोटी रुपये देण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याची तरतूद महायुती सरकारने केलेली आहे. पंधराशे रुपये तुम्हाला मिळतात. तर या योजनेच्या पंधराशे रुपयांमध्ये वाढ करून महिलांना प्रत्येक महिन्याला एकवीसशे रुपये दिले जातील असं देखील आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दिलेलं होतं आणि त्याच जोरावर या ठिकाणी महायुतीचं पुन्हा एकदा सरकार आलेलं आहे. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत एकूण अडीच कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. परंतु यामध्ये तीस ते पस्तीस लाख महिलांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. या महिलांच्या अर्जांची तपासणी जी आहे ती केली जाणार असून खोटी माहिती देणाऱ्या महिलांवर गुन्हे दाखल करण्यात येणार आहे अशी माहिती आहे. बघा, आता जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीची माहिती त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की ही जी काही माहिती आहे, आता बघा ही काय काय कशा संदर्भाची माहिती आहे तर अर्ज तपासण्याच्या संदर्भात. बघा, अर्जांची पडताळणी होणार नाही, निकष बदललेले नाहीत असं स्वतः या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांनी आपल्याला सांगितले. म्हणजेच माजी मंत्री महिला व बालविकास तसेच विद्यमान आमदार आदितीजी तटकरे यांनी सांगितले. बघा, राज्याच्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रलंबित अर्जांची तपासणी सुरू करण्यात आलेली आहे. महिला आणि बालविकास विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यात सर्वाधिक वीस लाख चौऱ्याऐंशी हजार अर्जदारांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे. ज्या महिलांना सरकारच्या अन्य योजनांचा त्या ठिकाणी लाभ मिळत असेल त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा, आपण जर पाहिलं तर वेबसाईटवर अगोदरच आलेले आहे, संजय गांधीचा एक ऑप्शन आलेला आहे. त्यामध्ये तुम्ही तुम्हाला जर येस आले असेल म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी योजने ला योजनेचा लाभ मिळणार नाही. कारण बघा, तुम्ही संजय गांधी योजनेचा लाभ घेतात, कुठल्याही सरकारच्या कुठल्याही एका योजनेचा तुम्हाला लाभ घेता येतो. तुम्ही जर दोन दोन योजनांचा लाभ घेत असाल तर ते त्या ठिकाणी उचित नाही आहे आणि तशा पद्धतीने जी आरमध्ये सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे तुमचा हा जो काही लाडकी बहीण योजनेचा लाभ आहे तो बंद होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आता ज्या काही महिला भगिनी असतील किंवा जे काही लाडके भाऊ आहेत ते चुकीच्या पद्धतीने कागदपत्र देऊन लाडक्या बहिणींचा लाभ त्या ठिकाणी घेतात तर त्यांच्यावर आता त्या ठिकाणी गुन्हे दाखल होणार आहेत. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.